नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्यकर्म करतो. जे काही पुण्यकर्म आपण करत असो, मग त्यामध्ये धार्मिक विधी आले, व्रत आले, उपवास आले, देवपूजा आली किंवा कुठलंही सत्कर्म ज्यातून पुण्याची निर्मिती होते, असं कर्म करत असताना आपण कसं सावध राहायचं आणि पुण्यकर्म करत असताना पाप समोर उभं राहतं, मग ते पाप आपल्या पुण्यातला अंशानं कमी कमी प्रमाण करतं, ते पाप कुठल्या रूपाने येतं त्याविषयी आपण कसं सावध राहिलं पाहिजे त्याविषयी आपण बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघावा. तर कुठलंही सत्कर्म, व्रत असेल, उपवास असेल, धार्मिक विधी असेल, ज्यातून पुण्याची निर्मिती होते, ते पुण्यकर्म करत असताना आपल्या समोर पाप ते उभं राहत असतं आणि मग ते पाप लांब उभं राहून कुठल्या प्रकारच्या रूपानं ते समोर येतं, तर पुण्यकर्म करत असताना क्रोध, राग आणि शंका या रूपाने, या क्रमाने ते पाप आपल्या समोर येतं आणि आपण जे काही पुण्य संचय केला असतो त्या पुण्यकर्माला संपवायचं, नासवायचं, अल्प प्रमाणात करायचं कार्य या रूपाने येऊन पाप करत असतं. मग पुण्यकर्म करत असताना आपल्याला या गोष्टींपासून सावध राहिलं पाहिजे. त्या कुठल्या गोष्टीत क्रोध, राग आणि शंका या तीन गोष्टी या पाप रूपाने येतात. कुठलाही व्रत, उपवास असेल, धार्मिक विधी असेल, यामध्ये आपण क्रोध करायचा नाही. कुठलीही सत्परिस्थिती, कुठलीही परिस्थिती उद्भवली तर क्रोधापासून आपण सावध राहायचं. समोरच्या व्यक्तीवर क्रोध उत्पन्न होत असेल तर क्रोध प्रस्तुत करायचा नाही, कारण ते पाप रूप असतं. त्यानंतर राग येतो. प्रत्येक गोष्ट, काही गोष्टी विधी करत असताना आपल्याकडून दुर्लक्षित होतात किंवा समोरची व्यक्ती नको ती कृती करून आपला संयम ढासळत असते, तर आपला समतोल न सुटू देता राग जर येत असेल तो राग पचवायचा, कारण ते पाप रूप असतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शंका. कुठलेही कर्म करत असताना धार्मिक विधी असेल, मग व्रत असेल, निजकर्म असेल, देवपूजा असेल, कुठलेही करत असताना शंका उत्पन्न होणार नाही, झाली तरी ती क्षमवावी. ती शंका आपल्या पुण्यकर्मातला अंशा अंशाने कमी करत असते. म्हणून या रूपाने ते पाप समोर उभं असतं, या रूपाने येऊन आपलं पुण्य नासवत असतं. आणि धर्मशास्त्रामध्ये देखील क्रोधावरती, रागावरती नियंत्रण ठेवायला सांगितलेलं आहे.
कारण तुम्ही धार्मिक विधी करत असताना तुम्हाला क्रोध आला तर तात्काळ त्या फळात अल्पता, न्यूनता निर्माण होत असते. हे तीन रूप असतात, यांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि मग ह्या तीन गोष्टी काय करतात, कुठल्या रूपाने कसं कसं संचित पुण्य नासवतात, तर आपला त्या कर्माविषयी, त्या धार्मिक विधीविषयी किंवा त्या पूजेविषयीचा जो काही एकाग्र एकचित्त आपल्याला तयार झालेलं असतं ते एकचित्त भंग करायचं कार्य या तीन गोष्टी करतात. आणि मग यातून जे जे काही संचित पुण्य आपलं साठलंय ते नासवायचं कार्य या तीन गोष्टी करतात, क्रोध, राग आणि शंका. त्यामुळे यांपासून सावध राहिलं पाहिजे. समोरची व्यक्ती जर आपल्याला या तीन गोष्टींमध्ये प्रवृत्त करत असेल तर आपण त्या अर्चित देवतेला म्हणजे त्या उपास्य देवतेला शरण जाऊन अनन्य भावाने शरण जायचं आणि या तीन गोष्टींवर नियंत्रण प्राप्त करायचं आहे आणि या तीन गोष्टी तिथे क्षमवायच्या आहे. या आपल्या पुण्यकर्माला कमी करायचा प्रयत्न करतात. या रूपानं पाप ते समोर येत असतं. आपण बघतो, आपण पुण्यकर्म करत असताना आपल्याला आपसुकपणे राग येतो, क्रोध येतो, शंका निर्माण होतात. या गोष्टी पाप रूप असतात. या गोष्टींपासून सावध राहिलं पाहिजे, संचित पुण्य सांभाळलं पाहिजे. मग अशा वेळी काय होतं, समोरच्या व्यक्तीला दोष देण्यात काहीही अर्थ नसतो. समोरची व्यक्ती तशी प्रवृत्तीने आपल्या पुण्यकर्मामध्ये विघ्न आणायचं कार्य करते किंवा एखादा विषय शंका उत्पन्न करून स्वतः मात्र बाजूला होते आणि आपल्याला त्या संभ्रमात पडून आपल्या पुण्यकर्मातली एकाग्रता भंग करते. अशा व्यक्तीकडे दुर्लक्ष करायचा, आपला समतोल त्या पुण्यकर्मावर, सत्कर्मावर श्रद्धा भावनेने ते कर्म करायचं, ती व्यक्ती दुर्लक्ष करणे आपल्याकडून झालं पाहिजे. त्या व्यक्तीला दोषण न देता आपण सावध राहिलं पाहिजे आणि मग श्रद्धेने युक्त अशा आराध्य देवतेला आपण शरण जाऊ. या तीन गोष्टीवर आपण विजयी मिळवू. मग त्या धर्मकर्मातून, धार्मिक विधीतून जे काही पुण्य निर्माण होईल ते आपल्याला मिळेल, पूर्ण मिळेल. यासाठी या तीन गोष्टी सांभाळल्या पाहिजे. कुठल्या रूपानं पाप समोर उभं राहतं त्याविषयी आपण बोललो. पुन्हा नवीन विषयासह भेटू. सर्वांना नमस्कार, धन्यवाद.